तिळगुळातील सगळ्यात पहिला प्रकार आहे कुरमुऱ्याचे लाडू. बऱ्याच ठिकाणी तिळाच्या लाडूबरोबर हेही लाडू बनवले जातात. काही ठिकाणी याला मुरमुरा लाडू असं म्हणतात. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी मुरमुरे घेतलेत, ते आधी स्वच्छ निवडून घ्यायचे आणि त्यानंतर त्या मुरमुऱ्यांमध्ये 1 ते 2 चमचा डाळी टाकून घेतल्या आहेत. पंढरपुरी डाळ आहे ही, तुम्हाला आवडत असेल तर टाका. त्यानंतर एका साईडला कढई तापायला ठेवली आहे आणि त्यामध्ये 1 वाटी बारीक कापून घेतलेला गूळ टाकून घेतला आहे. लाडूला वापरण्यासाठी जेव्हा आपण गूळ घेतो तेव्हा तो बारीकच कापून घ्यायचा किंवा किसून घ्यायचा, ज्यामुळे तो पटकन विरघळतो. तर इथे आता लो टू मीडियम फ्लेमवर हा गूळ अगदी व्यवस्थित असा वितळून घ्यायचा आहे, पूर्ण विरघळून घ्यायचा आहे. पाण्याचा वापर आपल्याला नाही करायचा. तर इथे तुम्ही बघू शकता गूळ अगदी छान असा मेल्ट व्हायला सुरुवात झाली आहे. गुळाचा थोडाही खडा यामध्ये राहायला नको. तर इथे तुम्ही बघू शकता अगदी छान असा गूळ व्यवस्थित वितळलेला आहे, कुठलाही खडा वगैरे अजिबात राहिलेला नाही. आणि त्यानंतर आता फक्त 1 ते 2 मिनिट हा गूळ आपल्याला शिजवून घ्यायचा आहे आणि एकतारी पाक करायचा आहे. पाणी न टाकल्यामुळे या गुळाचा अगदी पटकन एकतारी पाक होतो. तर तो कसा ओळखायचा, तर इथे मी वाटीमध्ये पाणी घेतलं आहे, त्यामध्ये गुळाचा 1 ते 2 थेंब पाक टाकून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित गोळी करून घ्यायची त्या पाकाची. आणि त्यानंतर वाटीत अशा पद्धतीने तर असा जर या पाकाचा आवाज आला तर समजून घ्या गुळाचा पाक हा तयार झाला आहे. तर अगदी साधी सोपी अशी ही पद्धत आहे. तर इथे आता 1 ते 2 मिनिट पाक अगदी छान असा शिजलेला आहे, एकतारी पाकही तयार झाला आहे. त्यानंतर त्यामध्ये मी 1 चमचा तूप टाकून घेतला आहे, यामुळे लाडूला अगदी छान अशी शायनिंग येते. तर पाक तयार झाला आहे. तयार पाक मी आता कुरमुऱ्यांमध्ये टाकून घेतला आहे. कुरमुरे मोजून घ्या किंवा गूळ मोजून घ्या असं काही नाही, तुम्ही या कुरमुऱ्यांच्या लाडूसाठी जास्त प्रमाणातही गूळ वापरू शकतात. आणि आता या पुढची जी प्रोसेस आहे ती अगदी फास्ट करायची आहे. कुरमुरे अगदी पटापट पाकात मिक्स करायचे आहेत, जेणेकरून पाक गार व्हायला नको. तर इथे व्यवस्थित मिक्स करून घेतलाय मी. त्यानंतर हाताला तेल किंवा तूप लावायचं आहे, पाण्याचा वापर अजिबात करू नका. तर मी आता हाताला तूप लावून घेतलाय आणि आता हवे तेवढे मोठे किंवा लहान आकाराचे कुरमुऱ्याचे लाडू वळून घ्यायचे आहेत. एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे कुरमुऱ्याचे लाडू वळताना जास्त प्रेस करायचं नाही, अगदी अलगद लाडू वळायचा आहे, ज्यामुळे कुरमुरे चुरले जाणार नाही, अगदी छान असा लाडू दिसेल. आणि त्यानंतर तुम्हाला जर वाटलं की या मिश्रणाचे लाडू वळत नाही तर हे मिश्रण परत गॅसवर थोडं गरम करून घ्यायचं आहे कोमट, आणि त्यानंतर लाडू वळून घ्यायचे. अगदी पटापट लाडू वळतात.
तर इथे आता तुम्ही बघू शकतात अगदी पटापट मी तयार कुरमुऱ्यांचे लाडू वळून घेते. मध्ये मध्ये हाताला थोडं थोडं तूप लावत राहायचं आहे, जेणेकरून मिश्रण हाताला चिटकणार नाही. तर इथे आता सर्व मिश्रणाचे मी अगदी पटापट असे लाडू वळून घेते. छान गोल गरगरीत असे लाडू तयार झालेत. फक्त हे लाडू जास्त दाबून नाही वळायचे, अगदी अलगद वळायचे जेणेकरून कुरमुरे चुरले जाणार नाही. अशा प्रकारे तिळगुळाचा पहिला प्रकार तयार आहे. आता तिळगुळाचा दुसरा प्रकार बघू, तो म्हणजे तिळाचे अगदी कुरकुरीत असे लाडू. बऱ्याच व्यक्तींना तिळाचे मऊ लाडू न आवडता अगदी कुरकुरीत असे लाडू खायला आवडतात, म्हणून मी हा प्रकार शेअर केला आहे. तर सगळ्यात आधी कढई तापायला ठेवून त्यामध्ये एक वाटी तीळ टाकून घेतली आहे. तीळ केव्हाही भाजायच्या आधी व्यवस्थित निवडून घ्यायची, थोडेफार बारीक खडे असतात तिळामध्ये. आणि त्यानंतर आता लो टू मीडियम फ्लेमवर ही तीळ अगदी छान अशी भाजून घ्यायची आहे. आणि केव्हाही तीळ भाजायला कंटाळा करायचा नाही, कारण तिळाच्या लाडूसाठी आपण जी तीळ घेतो ती जेवढी व्यवस्थित भाजली तेवढी लाडूची टेस्ट छान लागते. तर अगदी 4 ते 5 मिनिटात तीळ छान भाजून होते. आणि तीळ भाजताना तिळाचा तडतड आवाज यायला लागला की समजून घ्यायचं की तीळ अगदी छान अशी भाजून झाली आहे. तर इथे आता तीळ भाजून झाली आहे, मी दुसऱ्या वाटीत काढून घेतली, छान गार होऊ द्यायची आहे. तोपर्यंत एका साईडला इथे मी कढई तापायला ठेवली आहे आणि त्यामध्ये एक वाटी गूळ टाकून घेतला. इथे मी साधाच गूळ घेतला आहे, साधाच आहे तो, थोडा पिवळसर दिसतोय. आणि हा गूळ आता कढईत टाकून अगदी छान असा विरघळून घ्यायचा आहे. पाण्याचा वापर नाही करायचा, गुळाचा खडा वगैरे अजिबात राहायला नको. आणि 1 ते 2 मिनिट गूळ छान शिजून झाला की त्यानंतर वाटीत पाणी घ्यायचं आहे, 2 ते 3 थेंब पाकाचा टाकून घ्यायचा आहे. आणि जो पाक आपण पाण्यामध्ये टाकून घेतला आहे त्याची छान गोळी वळून घ्यायची आणि त्यानंतर ही गोळी अशा पद्धतीने पाण्यात टाकून बघायची आहे. तिचा जर आवाज आला तर समजून घ्यायचं आपला पाक हा तयार आहे. तर इथे एक तारी पाक तयार झाला आहे. मी एक चमचा भरून तूप टाकून घेतलं आहे, यामुळे लाडू छान दिसतात. आणि त्यामध्ये आता पाव वाटी भाजून बारीक करून घेतलेले शेंगदाणे टाकून घेतले, तुम्हाला आवडत असेल तर टाका. भाजलेली तीळही टाकून घेतली आहे.
इथे मी वेलची पूड टाकली आहे, तुम्हाला आवडत असेल तर टाका, नाही टाकली तरी चालेल. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. राहिलेली तीळही मी टाकून घेतली त्यामध्ये. आणि आता गॅस बंद करून मिश्रण मी खाली उतरवून घेतली कढई. हाताला थोडंसं तूप लावायचं आहे किंवा तेलही लावू शकता तुम्ही. आणि त्यानंतर आता हे मिश्रण जास्त गार न होऊ देता कोमट असतानाच अगदी पटापट याचे लाडू वळून घ्यायचे आहेत. आणि जर समजा हे मिश्रण गार झालं आणि लाडू वळत नसतील तर ही कढई परत तुम्ही गॅसवर थोडी कोमट करून घ्या आणि मिश्रणही कोमट झालं लगेच लाडू अगदी छान वळतील. तर इथे आता मी हाताला थोडं थोडं तूप लावून तयार मिश्रणाचे पाहिजे ते आकारात लाडू वळून घेते. तुम्हाला हव्या त्या आकारात लहान मोठे तुम्ही तिळाचे लाडू वळून घेऊ शकता. तर अगदी झटपट असे हे लाडू तयार होतात, खूप काही वेळ लागतो असं काही नाही. महत्त्वाची काळजी घ्यायची ती म्हणजे तीळ अगदी व्यवस्थित भाजायची आणि गुळाचा पाक व्यवस्थित करायचा, म्हणजे एकतारी पाक करायचा. तर इथे आता सर्व लाडू तयार झालेत, अगदी छान तुम्ही बघू शकता एकसारखे लाडू तयार झालेत आणि कुरकुरीत तिळाचे लाडू खायला खूप छान लागतात. कुरकुरीत म्हणजे आपले दात पडतील इतपतही ते कुरकुरीत नसतात, अगदी छान असतात खायलाही आणि चव तर खूप छान लागते. तर अशा प्रकारे तिळगुळाचा दुसरा प्रकार तयार झालाय. त्यानंतर आता तिळगुळाचा तिसरा प्रकार बघू, तो म्हणजे तिळाचे अगदी मऊसूत असे लाडू. हे लाडू तुम्ही वयस्कर व्यक्तींसाठी करू शकता, कारण अगदी सहज हे लाडू फुटतात, खूप काही कडक होत नाही. तर त्यासाठी मी इथे कढई तापायला ठेवून त्यामध्ये एक वाटी तीळ टाकून घेतली आहे आणि ही तीळ अगदी छान अशी भाजून घ्यायची आहे. तिळाच्या लाडूच्या पहिल्या प्रकारातच मी सांगितलं आहे की तीळ भाजायला कंटाळा करू नका आणि अगदी व्यवस्थित भाजा. तिळाचा छान तडतड आवाज यायला लागला तोपर्यंत तीळ छान भाजून घ्यायची आहे. तर ही तीळ मी काढून घेते आता एका वाटीत आणि इथे अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेत, ते शेंगदाणेही छान भाजून घ्यायचे. तीळ शेंगदाणे भाजायला खूप काही वेळ लागतो असं काही नाही. तर भाजलेले शेंगदाणे मी आता वाटीत काढून घेतलेत. एक वाटी गूळ घेतलाय. तीळही अगदी छान अशी गार झाली आहे, त्याच्यातली मी 2 चमचे तीळ बाजूला काढून घेतली आहे. आणि ही तीळ आता गार झाली की मिक्सरच्या भांड्यात टाकून घ्यायची आहे. तुम्ही खलबत्त्यामध्येही बारीक करू शकता, पण जर जास्त वयस्कर व्यक्तींसाठी तुम्ही हे लाडू करत असाल तर मिक्सरमध्ये थोडीशी जाडसर अर्धवट असं हे तीळ बारीक करून घ्यायची आहे. तर इथे आता मी मिक्सरच्या भांड्यात तीळ टाकून घेतली आहे आणि थोडीशी बारीक करून घेते.
तर इथे तुम्ही बघू शकता तीळ अगदी छान अशी बारीक झाली आहे. खूप जास्त बारीक पावडर नाही करायची, जाडसरच करायची आहे, म्हणजे खातानाही हे लाडू छान लागतील. तर मी एका वाटीत काढून घेतले बारीक तीळ. आणि त्यानंतर भाजलेल्या शेंगदाण्यांची ही साल काढून घ्यायची आहे आणि तेही मिक्सरच्या भांड्यात टाकून थोडंसं जाडसर वाटून घ्यायचं आहे. हे वाटण करताना मिक्सर थोडं चालू करा, बंद करा, चालू करा, बंद करा अशा पद्धतीने बारीक करायचं आहे, म्हणजे जास्त पेस्ट नाही होत त्याची. तर बारीक केलेले शेंगदाण्याचं कूटही मी काढून घेतलं आहे. 2 वेलची घेतल्या आहेत, ते खलबत्त्यामध्ये थोडंसं बारीक करून घेते. आणि गुळाचं म्हणाल तर गुळाचं प्रमाण तुम्ही तुमच्या अंदाजाने घेऊ शकता, तुम्ही कितपत गोड खाता त्याप्रमाणे. मी इथे 1 वाटी गूळ घेतला आहे. कढई तापायला ठेवून हा गूळ आता मी कढईत टाकून घेते. आणि इथे मी साधाच गूळ घेतला आहे, चिक्कीचा गूळ कोणत्याही लाडूच्या प्रकारात, कोणत्याही तिळगुळाच्या प्रकारात वापरलेला नाही. अगदी साध्या गुळापासूनच मी तिळगुळाचे लाडू बनवते, अगदी व्यवस्थित होतात. तुम्हाला जर वाटत असेल वळत नाही तर खूप छान होतात, तुम्ही पाक व्यवस्थित करा. तर इथे आता गूळ टाकून तो व्यवस्थित वितळून घेते कढईत, पाण्याचा वापर अजिबात नाही करायचा. तर इथे तुम्ही बघू शकता गूळ अगदी छान असा वितळलेला आहे, खडे वगैरे अजिबात राहिलेले नाही. आणि त्यानंतर आता आपल्याला 1-2 मिनटं अजिबात शिजवायचा नाही. गुळाचे सर्व खडे वितळले की त्यानंतर मी त्यामध्ये 1 चमचा तूप टाकून घेतलं आहे. पाक नाही करायचा आपल्याला याचा. त्यानंतर भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट टाकून घेतलं आहे, तिळाचंही कूट टाकून घेतलं आहे आणि जी 2 चमचे अख्खी तीळ काढून ठेवली होती तीही टाकून घ्यायची आहे. यामुळे लाडू दिसायला छान दिसतात. त्यानंतर वेलची पूडही टाकून घेतली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये पंढरपुरी डाळ्याही टाकू शकतात. आणि तयार मिश्रण आता कढई खाली उतरवून घेतली आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि हे मिश्रण गार झालं तरी त्याचे लाडू वळतात. गरमागरमच या मिश्रणाचे लाडू वळायचे असं काही नाही. तर व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. हाताला तेल किंवा तूप लावून घ्यायचं आहे आणि आता तुम्हाला हव्या त्या आकारात या मिश्रणाचे लाडू वळून घ्यायचे. अगदी मऊसूत असे हे लाडू तयार होतात. तुम्हाला असं वाटणारही नाही की तुम्ही तिळाचे लाडू खाताय, इतके हे लाडू मऊसूत होतात. तुम्ही वयस्कर व्यक्तींसाठी अशा प्रकारे हे मऊसूत असे तिळाचे लाडू बनवू शकता, कारण त्यांना कुरकुरीत तिळाचे लाडू अजिबात चावले जात नाही. तर हा प्रकार अगदी उत्तम आहे. तर तयार मिश्रणाचे मी आता अगदी फटाफट असे लाडू वळून घेतले. मिश्रण अगदी गार झालेलं आहे तरी अगदी गोल गरगरीत असे हे लाडू वळत आहेत. तर सर्व लाडू मी वळून घेतले आहेत.
तुम्ही बघू शकता अगदी छान असे एकसारखे लाडू दिसत आहेत. तर मी तुम्हाला आता याच्यातला एक लाडू तोडूनही दाखवणार आहे. अगदी सहज तुटतात हे लाडू, हे बघा. तर येणाऱ्या संक्रांतीला तुम्हीही अशा प्रकारे अगदी मऊसूत असे तिळाचे लाडू घरातील वयस्कर व्यक्तींसाठी नक्की ट्राय करा, बघा त्यांनाही नक्कीच आवडतील. तर तिळगुळाचा चौथा प्रकार आहे तीळपापडी. अगदी झटपट, सोपी आणि पटकन तयार होणारी. तर त्यासाठी मी इथे एक वाटी तीळ घेतली आहे, एक वाटी साखर घेतली आहे आणि वेलची पूड घेतली आहे अर्धा चमचा. तर सगळ्यात आधी थोडी पूर्वतयारी करून घ्यायची आहे. मी इथे पोळपाट घेतला आहे आणि पोळपाटला थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे सर्व बाजूला. तर इथे आपण तिळाची वडी बनवताना तुपाचा वापर अजिबात करणार नाही, फक्त पोळपाट आणि लाटण्यालाच तूप लावून घ्यायचं आहे. तर इथे पोळपाटला आणि लाटण्याला मी अगदी व्यवस्थित तूप लावून घेतलं आहे. त्यानंतर कढई तापायला ठेवली आहे. गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवायची आहे आणि कढईत एक वाटी तीळ टाकून घेतली. ही तीळ अगदी व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. तीळ भाजायला खूप काही वेळ नाही लागत. तर तीळ छान भाजून झाली हे कशावरून समजायचं, तर भाजलेल्या तिळाचा असा तडतड आवाज येतो, तर समजून घ्या तीळ अगदी छान अशी भाजली गेली आहे. मी एका डिशमध्ये काढून घेतली आहे. त्यानंतर परत कढई ठेवली आहे तापायला आणि त्यामध्ये एक वाटी साखर टाकून घेतली आहे आणि ही साखर आता व्यवस्थित मिक्स करत राहायची आहे, उलटणीने चाळत राहायची आहे, नाहीतर ती कढईला खाली लागू शकते. आणि त्यानंतर आता ही साखर कॅरमल करण्यासाठी आपल्याला फक्त एक चमचा पाण्याचा वापर करायचा आहे, जास्त पाणी नाही टाकायचं. आणि आता एक चमचा पाणी टाकून झालं की सतत ही साखर हलवत राहायची आहे, जेणेकरून कढईला ती खाली लागायला नको. आणि साखर जर जाडसर असेल तर तिला कॅरमल व्हायला थोडा वेळ लागतो आणि जर बारीक साखर असेल तर ती पटकन कॅरमल होते. तर इथे तुम्ही बघू शकता साखर अगदी छान अशी वितळलेली आहे पूर्ण आणि साखरेचे पूर्ण खडे आपल्याला मेल्ट करून घ्यायचे. तर तुम्ही बघू शकता अगदी लिक्विड तयार झालं आहे साखरेचं, एकही साखरेचा दाणा राहिलेला नाही. आणि त्यानंतर आता त्यामध्ये भाजलेले तीळ आणि वेलची पूड टाकून घेतली आहे, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. अजून मी गॅस बंद नाही केलेला, हे सर्व मिश्रण अगदी व्यवस्थित मिक्स करून झालं त्यानंतर गॅस बंद करायचा आहे.
तर इथे आता मिश्रण अगदी व्यवस्थित असं मिक्स झालं आहे. गॅस बंद केला आहे मी आणि त्यानंतर आता तयार मिश्रण तूप लावून घेतलेल्या पोळपाटवर टाकून घ्यायचं आहे. या पुढच्या ज्या प्रोसेस आहेत त्या अगदी झटपट करायच्या आहेत, नाहीतर मग तुम्हाला या मिश्रणाची वडी अजिबात खायला भेटणार नाही. तर मी इथे वाटीला थोडंसं तूप लावून तयार मिश्रण थोडं वाटीने पसरवून घेते आणि त्यानंतर जे लाटण्याला तूप लावून घेतलं आहे त्या लाटण्याने व्यवस्थित लाटून घ्यायचं आहे. अगदी पटापट लाटायचं आहे, खूप हळू नाही लाटायचं आणि अगदी पातळसर करून घ्यायचं आहे हे मिश्रण. तुम्ही बघू शकतात लाटण्याला तूप लावलेलं असल्याने अजिबात चिटकलेलं नाही मिश्रण, अगदी व्यवस्थित असं लाटलं जातं आहे. तर मी अगदी पातळसर असं लाटून घेतलं आणि पटकन आता सुरीने वड्या करून घेते. वड्या करायला अजिबात वेळ लावायचा नाही, अगदी पटापट सुरीने कापून घ्यायचं आहे, नाहीतर मग एकसारख्या वड्या आपल्याला बनवता येणार नाही, कारण हे मिश्रण अगदी एका मिनिटाच्या आत सेट होतं. तर इथे तुम्ही बघू शकतात अगदी थंड व्हायच्या आधीच मी सुरीने वड्या करून घेतल्या आहेत आणि त्यानंतर आता सेट होऊ द्यायच्या आहेत. अगदी 4 ते 5 मिनिटात गार होतात आणि सेटही होतात. तर इथे तुम्ही बघू शकतात मी सुरीने काढून घेतली वडीची साईड एका बाजूची, अगदी लगेच निघते कारण पोळपाटला तूप लावलेलं आहे आणि अगदी कुरकुरीत अशा या वड्या तयार होतात, खूप छान लागतात. इथे मी तुम्हाला पुढच्याही तिळाच्या वड्या काढून दाखवल्या आहेत. अगदी लगेच निघतात आणि पातळसर लाटून घेतलेलं असल्यामुळे अगदी खुसखुशीत येतात. तर इथे तुम्ही बघू शकतात अगदी सहज तुटते वडी आणि अगदी छान कुरकुरीत झाल्या आहेत. तर आता राहिलेल्या वड्याही मी काढून घेते. अगदी झटपट तयार होणारा हा तिळगुळाचा प्रकार आहे. तुम्हाला जर लाडू बनवण्यासाठी भीती वाटत असेल, पाक होईल का नाही व्यवस्थित असं वाटत असेल, तर तुम्ही अशा प्रकारे अगदी झटपट अशा तिळाच्या वड्या संक्रांतीला करू शकतात. खूप छान लागतात आणि अगदी कुरकुरीत येतात. तर इथे तुम्ही बघू शकतात अगदी पातळसर अशी ही वडी तुम्हाला दाखवते मी आणि शायनिंग तर खूप आलेली आहे. साखर अगदी छान अशी कॅरमल करून घेतलेली आहे, त्यामुळे वड्यांना शायनिंगही खूप छान येते.
तर अशा प्रकारे अगदी झटपट अशी तीळ पापडी तयार झाली आहे. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा.
तर तिळगुळाचे सर्व प्रकार तयार झालेत, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. सगळ्यांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला.